Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे बॅचलर्स चिकन इतकं मस्त झालेलं आहे. बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणारं आहे आणि हे खूप छान टेस्टी लागतं. करून बघा. आणि जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी हे ही रेसिपी खूप छान आहे. चला तर मग बघूया आपण कसं बनवायचं आहे हे चिकन. आज आपण एक चिकनची खूप छान ग्रेव्ही बनवणार आहोत. याचं नाव आहे बॅचलर्स चिकन. हे चिकन जे आहे जे अगदी नवीन बिगिनर्स आहेत कुकिंगमध्ये ते पण हे अगदी सोप्या पद्धतीने चिकन फटाफट बनवू शकतात. त्याच्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे तर आपण विथ बोनसुद्धा घेऊ शकतो. पॅन गरम करायला ठेवला आहे. तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन मोठे मध्यम आकाराचे कांदे, तेल गरम झाल्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे मी हे उभे असे पातळ चिरून घेतलेले आहे. हे आता अगदी छान गोल्डन रंगाचे होईपर्यंत आपण परतून घेऊया. साधारणपणे पाच ते सात मिनिटं हे परतायला लागतील. हे मंद विस्तवावरती परतून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे, गुलाबी रंग आलेला आहे. आता दोन टेबलस्पून आपण आलं लसूणची पेस्ट आहे ती घातलेली आहे. ती पण आता आपण दोन तीन मिनिटं जरा परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत मी, ते पण आपण जरा दोन तीन मिनिटं परतूया. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. एक टीस्पून लाल मिरची पावडर, वन फोर टीस्पून हळद, एक टीस्पून धनेजिरे मसाला घालूया आणि चांगलं हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हे चिकनचे पीसेस घालूया, बोनलेस चिकनचे, आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनटं आपण हे शिजवून घेऊया. मधून मधून झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. मधून मधून आपण हे हलवत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण अजिबात पाणी घालायचं नाही आहे. जे चिकनचं पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण दीड टीस्पून तंदुरी मसाला घातला आहे किंवा चिकन मसालासुद्धा आपण वापरू शकतो आणि एक टीस्पून मी गरम मसाला घातला आहे. हे थोडं मिक्स करून घेऊया.
मिक्स केल्यानंतर मी एक कप पाणी घातलेलं आहे. हे मिक्स करूया आणि त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपण हे चिकन शिजवून घेऊया. हे बोनलेस चिकन आहे त्याच्यामुळे जरा लवकर शिजेल. जर आपण हा विथ बोन चिकन घेतले तर पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे आणि जसं लागेल तसं आपण पाणी ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. आपलं चिकन आता शिजलेलं आहे. विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. आपलं चिकन आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर सर्व करू शकतो. इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.